शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत? हे बघा माशा, माशा बघा कशा आहेत आमच्याकडं. तर चला आता आपल्याला बनवायचं आहे कारलं छानपैकी. मी हे का कट करून घेतलेलं आहे असं, हे का असे चार भाग केलेले आहेत. हा, आणि आता आपल्याला बनवायचं आहे छानपैकी कारलं. तर चला हे का हे काढलंय आणि हे असं ठेवलंय. चला आता दाखवते तुम्हाला पुढं बरं का. मी हा बसलेली आहे का इथं, थोडंसं पायाला लागलं होतं तर हे आता दुखत होता पाय लय माझा. तर मग हे का हे लावायचं आहे मू, ह्याला मू मू आहे ना, हे ओमनीजल, ओमनीजल हे लावलं पायाला.
ओमनी जल.
आता ही पट्टी बांधायची मला, हो का. <laughs> आणि मग काम करायचंय. तर चला आता मस्तपैकी मी टाकणार आहे कारल्याची रेसिपी. चला आता कढईवर मध्ये आहे ना आपण पाणी टाकून मीठ टाकून शिजायला टाकली. कारलं शिजतंय बरं का. आता कारलं थोडंसं शिजून घ्यायचं आपण. चला मस्त आपलं कारलं चांगलंच शिजलंय बरं का आता, म्हणजे कच्चं पक्कं शिजवलंय. दूध पण आपलं लागलेलं आहे मस्त गरम व्हायला. संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे मस्त 7-7:30चा. तर चला आता तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले. हे बघा कारलं बनवायला वाटण काढलंय मी, शेंगदाणे, लवंग 4-5, मिरी आहे 4-5, खोबरं, कांदा, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक, टमाटर, धनिया. तर हे बघा हे मसाला आहे आपला. चला मस्त तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी आहे ना हे मसाला एक एक करून तळून घेते. सगळा तळणार आहे बरं का मी, काहीच सोडणार नाही. मिरची, टमाटर सगळं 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 तळून घेणार आहे मी. आता ह्या का आता तळल्यावर दाखवते तुम्हाला मी. हा तळल्यावर दाखवते आता. आता मी घेते तळून ना. चला आता कांदा तळायला लागलेली आहे, आपलं तळायचं काम पण चालू आहे. हे बघा शेंगदाणे तळून घेतल्यात. अजून खोबरं हे तळून घेते बरं का. लय गरम आहे, लय चालूच होत नाही बघा, लाईट बंद झाली बघा. चला हो का असं तळून घेतलंय मी आणि हो का असं तळायला लागले. सगळं तळून घ्यायचं बरं का मसाला. हो का कांदा, टमाटर, लसण, हरी मिरची, हे कारल्याचा मसाला आहे बरं का. हो का असं तळून घेतलाय हो का. आता मी हे काढून घेते. आता हे काढते मी सगळा. हो का, हो का बघा कसा तळला मसाला, सगळा तळून घेतला बघा मी.
आता हे वाटून घ्यायचं बरं का, आणि तुम्हाला पुढचं दाखवते मी आता. चला आपलं गुच्छेमार पीठ मळून घेऊ आपण. हां, तर हे थंड होतंय, हे मसाला गरम केला थंड होतोय, तर पीठ मळून घेते आम्ही. चला मस्तपैकी आपलं गुच्छेमार पीठ झालंय तयार. चला आता पुढं दाखवते तुम्हाला अजून. चला ह्या का हळदी, नमक आणि सगळा आपण गरम मसाला वाटून घेते आता मी हे वा. तर चला मस्त घेतलं वाटण वाटून, कढई आपण ठेवलेली आहे आणि मस्त गरम व्हायला लागलेली आहे. तर आता मी टाकून घेते. चला हो का मस्त आपलं ह्याच्यात अजून काय टाकायचं नाही बरं का. हां, म्हणजे लाल तिखट नाही टाकायचं, आपण हिरव्या मिरचीतलंच केलेलं आहे कारलं. वाटण पूर्ण वाटलेलं आहे, हिरव्या मिरचीतलं कारलं केलेलं आहे. तर चला अजून दाखवते पुढं. चला मस्त व्हायला लागलंय. आता आपण हे आहे ना, हे पाणी, हे वाटणाचं पाणी आहे बरं का. आता हे पण टाकून घेऊ, कारण आपल्याला हिरव्या मिरचीतलंच बनवायचं आहे. छानपैकी बनवायचं बघा कारलं, तरीचं कारलं बनवायचं तरीचं. चला दाखवते अजून पुढं. तर चला बघा मसाला आपला छानपैकी तयार झालाय. हे कसा छान झालाय बघा मसाला. आता लांबूनच दाखवणार कारण लाईट जाते मग ह्याची. हे का बघा आता आपल्याला फक्त कारलं टाकायचंय. मी म्हणलं ना लाईट जाते मग ह्याची, कारण तापमान लई आहे. चला मस्त आहे बघा आपलं झालेलं आहे. हा मसाला तयार. आता आपण टाकून घेऊ कारलं. कारलं हे बघा छानपैकी कारलं मस्त टाकून घेतलेले. आता मी याला हलवून घेते छान. हा तर चला मस्त आपलं कारलं झालेलं आहे. आणि आता मी टाकते ह्याच्यात पाणी. हां कसं झालं कारलं, झालं का नाही छानपैकी? आता आहे ना हे मस्त शिजतंय, अजून चांगलं होतंय बघा. जवळ मी रोट्या बनवते ना तवर शिजून द्यायचं आपल्याला ह्याला. हिरव्या मिरचीतलं बनवलं बरं का, लाल तिखट टाकलेलं नाही आहे मी. तुम्ही बघितलेलंच आहे की वाटण. आणि सगळं वाटण वाटून घेतलं, म्हणजे तळून घेतलं. टमाटरसुद्धा, टमाटर, अद्रक, लसण, हिरवी मिरची सगळं सगळं तळून घेतलं. आणि मग हे बघा हे कारलं असं बनवलं आहे बघा. कसं वाटलं कारलं? छान वाटलं ना? हां. तर चला आता मी रोट्या बनवून घेते. हा चला आता मी ठेवते झाकून. हा मस्तपैकी हे बघा झाकून ठेवते. आता आपण बघू झाल्याच्या नंतर. हा चला बरं का, आता मी रोट्या बनवायला लागली. आता हे लाईट जवळ आहे ना तवर तुम्ही पण बघा, कारण आहे ना हिट एवढं आहे हिथं, एवढं मी स्वयंपाक करते ना तिथं एवढं हिट आहे आणि एवढं गरम आहे की कवासुद्धा हे बंद होऊ शकते बरं का. तर मी आता तुम्हाला लांबूनच दाखवणार आहे. हा लय लांबून दाखवणार आहेत रोट्या, कारण ह्याला हिट म्हणजे लगेच हे होतं आहे, बंद पडतंय हो हे कॅमेरा, त्याच्यामुळं. तर चला मस्त आपल्या रोट्या चालूच आहेत, करायच्या बनवायच्या रोट्या. आणि मला एवढा घाम आलेला आहे, एवढा घाम आलेला आहे, टप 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 कधी घाम पडायला लागलाय. आणि ह्या दिवसात आहे ना बारीक बारीक नाही का त्या ह्या दिवसात आहे ना असं बारीक बारीक नाही का त्या येतात घामाने फुटकुळ्या, घामुळ्या म्हणतात बघा. आणि ते एवढ्या म्हणजे खाजवतं ना ते, एवढ्या खाजवत्यात एवढ्या खाजवत्यात. हे बघा रोट्या मस्त लाल जरत छानपैकी बनवायला लागलेली. हे बघा मी बघा कशा बनल्या रोट्या, छान बनल्या ना. हा ह्या का, आणि ह्या का अजून पण बनवते मी, ह्या का अजून पण चाललंय बरं का, बनवायचंच चालू आहे काम. आणि ह्या का अशी पट्टी लावली हो का मी, पाय हो का इथं गुडघ्याला आहे ना, गुडघाच दुखायला लागलाय, तर अशी पट्टी बांधली बघा, आहे का. तर चला जाऊ द्या, गुडघा लय दुखायला लागलाय माझा. ह्या का भाजी पण मस्त व्हायला लागलेली आपली. चला या मस्तपैकी हे बघा जेवायला. कसा झालाय आजचा बेत ते पण सांगा. कारल्याची भाजी बघा मस्त कढईभर कारलं बनवलेलं आहे बघा, तरीचं. वाटण घाटण सगळं तुमच्या रेसिपी टाकलेलीच मी, बघा तुम्ही जाऊन. आणि हे बघा हे रोट्या, टोपलभर रोट्या, आणि आपली कढईभर मस्त कारल्याची भाजी. तर कसं वाटली आजची रेसिपी ते पण सांगा. ह्या का दाखवू का तुम्हाला, ह्या का, ह्या का, आहे का, ह्या का कसं वाटतंय कारलं? तुम्ही म्हणताल गूळ नाही टाकला, तर गूळ ह्याच्यामुळं टाकत नाही, माझ्या हाताने कारलं कडू होत नाही, त्याच्यामुळं मी काय गूळ टाकत नाही. आणि गूळ टाकलं मग ते उगाच गोड गोड गुळमट लागते भाजी, आणि भाजी अशी चटपटीत नाही लागत मग. हो का अशी छानपैकी. तर कशी वाटली आजची भाजी ते पण सांगा.
हे बघा. चला आता भेटू आपण मस्त पुढच्या मिनी व्हिडिओमध्ये, म्हणजे लहान छोट त्या व्हिडिओ बनवते मी स्वयंपाक जेवणाचा, त्याच्यात भेटू आपण. आणि कसं झाली कारलं ते पण सांगा बरं का. हे बघा मस्त शिजलेलं आहे. हे का, हे का शिजलं आहे छान. दाखव का कोणचं दाखवतो मला, दाखव का? हे का आता हे दाखवते हा. माझ्या हातात फोन असतोय ना. हे का मस्त शिजलंय ना, चमक मारतंय लय. हे का असं असं दिसतंय का? हा का दिसतंय? हा दिसलंय दिसलंय. हे का तर या मस्त चुरून मुरून खायला गाड्या कारल्याची भाजी, मस्त कारल्याचं कालवण आणि चुरून मुरून खायला या. काय कडू नाही लागत, काय नाही काय नाही, छान झालंय बघा. तर आता हे बघा हे आजचं जेवण आहे आपलं. आणि त्या संग पापड पण तळलेले आहेत बरं का. हे काय कुरड्या पापड दाखवल तुम्हाला आता पुढं मी. चला आता घे लावून घेते रोट्याला आणि या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. हे बघा लाईट गेली बरं का, घ्या सगळ्यांनी काळजी. लाईट गेली ती, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.